श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीचा सण पंधरा जानेवारीला साजरा केला जाईल. या दिवशी सूर्य धनु राशीतून पहाटे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मकर राशीत संक्रमण करेल. हा सण जानेवारी महिन्यात हिंदू पंचांगानुसार पौष या दहाव्या मराठी महिन्यात साजरा केला जातो. हा शेती संबंधित सण असून याचा संबंध सौर गणकालनेशी होत असतो आणि याच दिवसापासून उत्तरायणाला सुरुवात होत असते. उत्तरायणाला म्हणजेच काय, सूर्य हा आपल्याला उगवतो तर पूर्वेकडून, पण तो थोडासा उत्तर दिशेला आपल्याला कललेला दिसत असतो, यालाच उत्तरायण असेही म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करायला खूप महत्त्व असतं, तर त्यामुळे तुमच्या आजूबाजूला जर गंगा नदी असेल तर आवर्जून तिथे जाऊन आपण स्नान करावं, याने आपल्याला सर्व त्रासातून मुक्तता मिळत असते. त्याचप्रमाणे जर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू जर टाकता आली तर ती म्हणजे गंगाजल, कारण सर्वांच्याच आजूबाजूला पवित्र नद्या असतात असं अजिबात नाही, तर त्यामुळे थोडंसं गंगाजल टाकून आपण या दिवशी आंघोळ करावी. या दिवशी दान, तपस्या आणि नामजप याचे विशेष महत्त्व आहे. पवित्र नदीत स्नान करणे, भगवान सूर्याला नैवेद्य अर्पण करणे, दान किंवा दक्षिणा देणे, श्राद्धविधी करणे, व्रत पाळणे या सर्व सारखे सर्व प्रकारचे शुभ कार्य मकर संक्रांतीच्या दिवशी शुभ मुहूर्तावर केले जातात. असे मानले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ आणि गंगाजल मिसळून स्नान केल्याने कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. यासोबतच सूर्यदेवाची कृपा सुद्धा आपल्याला प्राप्त होत असते. मकर संक्रांतीमध्ये आपल्याला काही आता ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या बघायच्या आहेत, जसं की आता कोणत्या रंगाची साडी नेसावी, मकर संक्रांतीला कोणते रंग हे शुभ आहेत, त्याचबरोबर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, कोणते रंग हे अशुभ आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, संक्रांतीपासनं हा दिवस थोडासा मोठा होऊ लागतो आणि रात्र जी आहे तर ती थोडीशी लहान व्हायला सुरुवात होत असते. तर आपण आता वळूया की आपल्याला आता मकर संक्रांतीच्या दिवशी कोणते हे पाच शुभ रंग आहे, या पाच शुभ रंगाच्या आपल्याला साड्या घालायच्या आहेत. आणि जर तुम्हाला नवीन साड्या आणायच्या असतील तर मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही या पाच शुभ रंगामधील ह्या ज्या साड्या आहेत तर त्या तुम्ही घालू शकतात. हे जे पाच शुभ रंग आहेत तर ते आपल्याला उबदारपणा देतात, थंडीपासून आपलं संरक्षण करत असतात. तर त्यातला पहिला जो शुभ रंग आहे तर तो म्हणजे हिरवा.
हिरव्या कलरची साडी तुम्ही या दिवशी आवर्जून घालू शकतात. हिरवा कलर जो आहे तर तो सौभाग्याचं प्रतीक मानला जातो आणि आपल्याला उबदारपणा देण्याचं काम हे हिरव्या कलरचा रंग करत असतो. कोणत्याही देवीची ओटी भरायची असेल किंवा एखाद्या सुवासिनीची ओटी भरायची असेल तर सर्वात पहिला आपलं जे प्राधान्य असतं तर ते हिरव्या रंगाला असतं. तर त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही हिरव्या कलरची साडी किंवा हिरव्या कलरच्या ज्या काही बांगड्या असतात तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकतात. दुसरा जो रंग आहे, जो शुभ रंग आहे तो म्हणजे लाल कलरचा. लाल कलरची साडी तुमच्याकडे असेल तर तुम्ही आवर्जून संक्रांतीच्या दिवशी घालू शकतात. लाल कलरसुद्धा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. कोणतीही पूजा असेल, व्रत वैकल्य जर असेल तर आपण बघा लाल कलरला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्राधान्य देत असतो. लाल कलरची साडी तुम्ही संक्रांतीच्या दिवशी आवर्जून घालू शकतात. त्यानंतर पुढच्या रंगाची जी साडी आहे ती म्हणजे केशरी. केशरी रंगाची साडी तुम्ही नक्कीच परिधान करू शकता जर तुमच्याकडे असेल तर. केशरी रंग हा आपल्याला ऊर्जा प्रदान करण्याचं काम करत असतो, तर त्यामुळे तुम्ही आवर्जून केशरी रंगाची साडी घालावी. त्यानंतर पुढचा जो शुभ रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. पिवळा रंग जो असतो तर तो आपल्या दत्तगुरूंना, आपल्या भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असतो. तर त्यामुळे तो कलर आपल्याला, तो रंग आपल्याला एक शक्ती, एक ऊर्जा प्रदान करत असतो, एक सकारात्मक शक्ती आपल्यामध्ये प्रदान करत असतो. तर त्यामुळे मकर संक्रांतीला तुम्ही पिवळ्या रंगाची साडीसुद्धा आवर्जून तुमच्याकडे असेल तर घालू शकता. नवीन खरेदी करायची असेल तर आवर्जून तुम्ही खरेदी करू शकता. त्याचबरोबर बघा आपण गुरुवारी पौर्णिमेला पिवळा रंग घालायला विशेष प्राधान्य दिलं जातो. ज्या प्रकारे लाल रंग म्हणजे कुंकवाला प्राधान्य दिलं जातं त्याच प्रकारे हळदीला पिवळ्या रंगाला सुद्धा विशेष प्राधान्य दिलं जातं. तर त्यामुळे या दोन रंगाच्या हिरव्या, लाल आणि पिवळ्या केशरी रंगाच्या साड्या तुम्ही या दिवशी आवर्जून घालू शकता. आणि या व्यतिरिक्त जर तुम्हाला कोणत्या दुसऱ्या रंगाच्या जर साड्या घालायच्याच असतील तर कोणत्याही जे डार्क रंग असतात तर ते घालू शकतात. जसं की आता बघा नारंगी असेल, पोपटी असेल, तर ह्या ज्या काही डार्क कलरच्या साड्या असतात तर त्यासुद्धा तुम्ही या दिवशी घालू शकतात. आता बघा आपल्याला जी अशुभ आहे, यंदा आपल्याला जी अशुभ रंगाची साडी आहे तर ती घालायची नाही आहे, तर ती म्हणजे काळ्या कलरची साडी. बघा संक्रांतीला आपण काळ्या कलरची साडी घालत असतो, पण बघा यावेळेस आपल्या हिंदू धर्मामध्ये संक्रांतीने जो वस्त्र परिधान केलेलं असतं, जी साडी परिधान केलेली असते तर ती आपल्याला घालायची नसते. तर यंदा संक्रांतीने काळ्या कलरची साडी परिधान केलेली आहे, त्यामुळे काळ्या कलरची साडी ही आपल्याला घालता येणार नाही. तर हा जो काळा कलर आहे तर ह्या संक्रांतीच्या वेळेस पूर्णपणे वर्ज्य मानला गेलेला आहे.
आता आपल्याला बांगड्यांचा शुभ रंग बघायचा आहे तर तुम्ही लाल, पिवळ्या, त्याचबरोबर हिरव्या या रंगाच्या सा बांगड्या ज्या आहेत तर त्या तुम्ही घालू शकतात. हे जे रंग आहेत तर ते अतिशय शुभ मानले जातात आणि या शुभ रंगाच्या बांगड्या जर आपण या संक्रांतीमध्ये घातल्या तर त्याचं विशेष महत्त्व असतं. संक्रांत जी असते तर ती त्याच्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचं पुण्यकाल, त्याचं दान काय करायचं आहे, त्याचं संक्रांत कशावरती बसून आलेली आहे याचा संपूर्ण व्हिडिओ मी एका व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगितलेला आहे. तर तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तर आवर्जून चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघा. तुम्हाला त्या व्हिडिओतून भरपूर माहिती मिळेल की संक्रांतीबद्दल, संक्रांत कशा पद्धतीने साजरी करायची आहे. तर या ज्या काही शुभ रंगाच्या साड्या आहेत तर त्या तुम्ही घाला, त्याचबरोबर शुभ रंगाच्या ज्या काही बांगड्या आहेत तर त्यासुद्धा तुम्ही घाला आणि जी अशुभ रंगाची काळ्या कलरची साडी सांगितलेली आहे तर ती आवर्जून आपल्याला टाळायची आहे. या दिवशी काळ्या कलरला पूर्णपणे वर्ज्य आहे, तर त्यामुळे अजिबात घालू नका. याचे वाईट परिणाम, वाईट दोष आपल्याला आपल्यावरती दिसून येऊ लागतात. तर अशा पद्धतीची ही माहिती संक्रांतीची तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. त्याचबरोबर बघा, संक्रांतीबद्दलची संपूर्ण माहिती मी तर सांगितलेलीच आहे, पण एक गोष्ट महत्त्वाची आहे ती म्हणजे संक्रांतीच्या वेळेस आपल्याला स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व आहे. तर तुम्हाला स्नान कशा पद्धतीने करायचं तर ते सांगितलेलंच आहे, तर तुम्हाला दानसुद्धा काय करायचं आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती देते. तर तुमच्याकडे जर शक्य असेल तर आपल्या घरातलं जे धान्य असतं म्हणजेच गहू, बाजरी वगैरे तर ते तुम्ही दान करू शकतात, त्याचंसुद्धा पूर्ण फळ हे आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीची ही जी माहिती आहे तर ती नक्की तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर शेअर करा, जेणेकरून त्यांचीसुद्धा मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.